दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी येथील जऊळके फाटा परिसरात मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या शेतात तानाजी खंडेराव जोंधळे हे आपल्या गव्हाच्या शेताला पाणी देत असताना पाठीमागून बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. जोंधळे यांची बिबट्यासोबत झटापट झाली असता बिबट्याचे दात व नखे जोंधळे यांच्या पाठ, मांडी व छातीला लागल्याने ते जखमी झाले. या दरम्यान जोंधळे यांच्या पत्नीने आरडाओरड केल्याने बिबट्याने जवळील शेतात धूम ठोकली. जखमी झालेल्या जोंधळे यांना त्यांचे नातेवाईक तसेच ग्रामपंचायत सदस्य कुणाल बागुल, श्याम गांगुर्डे यांनी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी जोंधळे यांची भेट घेतली. तसेच Dindori A R E A S foundation व वनविभागाद्वारे बिबट्याचा शोध घेण्यात आला. या ठिकाणी दोन पिंजरे लावण्यात आले असून दिंडोरी वनपरिक्षेत्र कार्यालय व A R E A S foundation संस्थेच्या वतीने शेतात काम करत असताना स्वतःचं संरक्षण कसं करावं आणि खबरदारीचे उपाय म्हणून काय काळजी घ्यावी याविषयी अधिक माहिती दिली. जुबेर शेख, दक्ष न्यूज, दिंडोरी.